भूमिकन्या ही नवी मालिका घेऊन आला आहात. अगदी कलाकार सुद्धा तितकीशी अ, हे नाहीये, सिरियलसाठी नवखी आहे बर अ, प्रमाणात. कसं सगळं जुळून आलं आणि तिला कास्ट करणं कसं सुचलंय हे सगळं?
अ, भूमिकन्याची कास्टिंग कशी झाली हे जर तू विचारलंस तर अ, आम्ही एक नवोदित चेहरा बघत होतो, एक न्यू कमर बघत होतो. लुक स्पेसिफिक नव्हतं आमची, आम- अ, म्हणजे आम्ही खूप जास्त लुक लुक स्पेसिफिक नव्हतो, पण हो आम्ही अ, खूप कॅरेक्टर स्पेसिफिक होतो. अ, आमच्या रायटरनी एक सीन लिहिला होता गोफण फिरवण्याचा आणि अ, आम्ही असेच ऑडिशन स्क्रिप्ट्स जे जे आम्हाला वाटतात बरोबर आहेत त्यांना पाठवलं होतं. इंस्टाग्रामहून लोकांना विचारलं होतं किंवा असेच आपले कलाकार आहेत अ, जे सिरियल आणि टेलिव्हिजन फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्यांनासुद्धा आम्ही ऑडिशन स्क्रिप्ट्स पाठवल्या होत्या. अनुष्का बोराडेला आम्ही बघितलं अ, अ, झी नाट्य गौरव पुरस्कार घेताना आणि तसंच तिलाही आम्ही अप्रोच केलं की आम्ही अशी अशी मालिका करतोय, तू प्लीज ऑडिशन करशील का? आणि तिने ऑडिशन केलं आणि त्या ऑडिशनमध्ये तो गोफण फिरवण्याचा सीन होता आणि ज्या प्रकारे तिने ते गोफण धरलं होतं त्याच्यावरनं आम्हाला कळलं की हे पहिल्यांदा नाही आहे जे ती गोफण अ, धरती आहे, तिला त्याचा एक्सपिरियन्स आहे. तिने आजूबाजूचं जे अ, वातावरण क्रिएट केलं ह्याच्यावरनं आम्हाला कळलं की हिला काहीतरी अ, शेतीशी माहिती आहे. तर तिला बोलवलं गेलं, तिच्याशी बोलणं झालं आणि मग कळलं की तिची तिची बॅकग्राऊंड पण अ, शेतकरी बॅकग्राऊंडची आहे ती. तिने तिने हे सगळं लाईफ एक्सपिरियन्स केलं आहे आणि आमच्यासाठी खूपच जास्त सिम्पल झालं बोलायला की ही आमची लक्ष्मी आहे. तर तसं अनुष्काचं कास्टिंग झालं.
कास्टिंग. बरं, अ, ही प्रोड्युसर म्हणून दुसरी मालिका, त्यात तुझी भूमिका सुद्धा आहे. कसं हे सगळं जमवून आलंय आणि तुझी कास्टिंग कशी झाली या मालिकेत?
अ, हे तिला बोलू दे.
<laughs> याची कास्टिंग ॲक्च्युली आमच्या डोक्यात असं काही नव्हतं, म्हणजे चॅनलच्याही नव्हतं आणि आमच्याही नव्हतं की आपण अ, मी गौरवचं याच्यात कास्टिंग झालं पाहिजे.
हम्म.
पण जसं जसं हर्षवर्धन घोरपडे हे कॅरेक्टर लिहित गेलं, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स आम्हाला कळायला लागले, तेव्हा वाटायला लागलं की गौरव फिट बसतोय त्याच्यामध्ये. मग असं झालं की अरे आपल्या घरीच तर ऍक्टर आहे, <laughs> कशाला.
पण नाही, पण मी तुला खरं सांगतो, आम्ही तरी लोकांकडे ऑडिशन स्क्रिप्ट पाठवले आणि मी पण पुश करत होतो की हा टॅलेंट चांगला आहे, प्लीज ह्याला बघा.
<laughs>
तर असं नव्हतं की I was the first choice, पण
पण you were eventually the choice.
I was eventually the choice.
Yes.
बरं, शेती रिलेटेड ही मालिका असणार आहे. तुमचं शेतीशी नातं कसं आहे? कधी प्रयत्न केलाय केली आहेत का अवजारं किंवा वापरली आहेत का अशा प्रकारे?
बघितली आहे, फार केली नाहीये अनफॉर्च्युनेटली, पण अ, बघितली आहे आणि अनुभवली आहे. आणि अ, परत जर अ, कधी संधी मिळाली करायची किंवा बघायची तर मला नक्कीच आवडेल. मला मला आवडतं.
माझ्या आईची थोडी शेती होती अ, बारामतीला. तर अ, लहानपणी मला जितकं थोडंफार आठवत आहे, कारण मी माझं जन्म आणि मी मोठाही शहरातच झालो, पण लहानपणी लहानपणी एक दोनदा जेव्हा जाणं झालं त्यावेळेस थोड्याफार आठवणी आहेत. तिकड तिकडचे दोन बैलं, फेमस बैलं होती, थैमान आणि तुफान, आणि तिकडची विहीर आणि विहिरीत पोहणं, तिकडचे आंबे नव्हते तिकडे, काय होतं मला वाटतं संत्री किंवा मोसंबी होती, ते खाणी ते खाणं. तर ह्या ह्या गोष्टी आठवत आहेत. मग तिकडची भाकरी आणि अजून एक होतं, काय होतं माहिती आहे का, हे होतं ग, मस्त फिश आवडतं मला ते त्यांचं ड्राय फिश, त्याला काय म्हणतात, सोडे, हां, तर मला ते आठवतात. तर काय काय असं थोडं वास असतो त्याला, पण ते सगळं मला लहानपणी घेऊ लहानपणी मी काय काय मजा केली आहे तिथे घेऊन जातं. तर बघ, मी तुला सांगितलं आठवणी.
बरं, अ, म- शेती रिलेटेड मालिका आहेच, पण तुम्हा दोघांचं ट्रॅव्हलिंग कधी होतं का असं निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जायचंय? कारण एवढ्या सगळ्या व्यस्त शेड्यूलमध्ये कधी वेळ काढता का दोघांसाठी?
नक्कीच काढतो आम्ही. We look forward to vacations. हा जास्त जरा ॲडव्हेंचरवाला आहे, त्यामुळे अ, कुठे जायचं जेव्हा हा विषय निघतो तेव्हा पहिलं अ, अजून किती मजा करता येईल, अजून किती उड्या मारता येतील अशा ठिकाणी हा घेऊन जायचा मला प्रयत्न करतो.
अजून किती दमता येईल.
मग <chuckles> अजून किती दमता येईल, म्हणजे आरामाला जायचं का अजून दमाला जायचं, हे हा प्रश्न पडतो आम्हाला,
ती मला नेहमी बोलते की तुझ्याबरोबर वेकेशनवर गेल्यानंतर मला तीन दिवसाची सुट्टी लागते आराम करण्यासाठी.
<chuckles> कारण इतका फिरवतो. सो आम्ही आता ठरवलं असं की ऑल्टरनेट वेकेशन्स आपल्या आपल्या मनासारखं करायच्या. म्हणजे एक जर वेकेशन त्याच्या पद्धतीने जर झाली जी भयंकर ॲडव्हेंचरवाली आहे, इथे उड्या मारा तिथे हे जा ते जा वगैरे सगळं जर चालू असेल तर हां, तर त्याच्या पुढची जी वेकेशन असेल ना ती अ, अ, माझ्या मनासारखी असेल, जिथे you know resort असेल, छान आम्ही स्विमिंग पूलमध्ये पडलोय, मसाज घेतोय वगैरे अशा टाईपचे.
आकाशातून उड्या मारा.
सो आम्ही ते बॅलन्स करतो.